पुणे आम्ही चालतो व्यसनमुक्तीसाठी निघाली रॅली, युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी. पुणे समाज कल्याण विभाग स्थापना दिन व व्यसनमुक्ती सप्ताहाच्या निमित्ताने समाज कल्याण विभाग, पुणे जिल्हा आणि नशाबंदी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही चालतो व्यसनमुक्तीसाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजी मैदान ते शनिवारवाडा या दरम्यान हजारो युवक युवतींच्या उपस्थितीत ही रॅली पार पडली. या रॅलीचा शुभारंभ सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे तसेच नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे राज्य संघटक व सचिव अमोल सभा मडामे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी नशाबंदी मंडळाचे विचार मासिक कल्याणयात्रा व्यसनमुक्तीच्या गाथा याचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते झाले. याप्रसंगी कल्याणयात्राचे संपादक अमोल मडामे, होप व्यसनमुक्ती केंद्राचे डॉक्टर विजय मोरे, नशाबंदी मंडळाचे विभागीय संघटक प्रमुख ॲडव्होकेट सुरेश सकटे, पुणे जिल्हा संघटक डॉक्टर फडके, पालघर जिल्हा संघटक मिलिंद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे विभागीय संघटक प्रमुख ॲडव्होकेट सुरेश सकटे आणि पुणे जिल्हा संघटक डॉक्टर फडके यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी नशाबंदी मंडळाचे कार्याध्यक्ष आर के गायकवाड हेही उपस्थित होते. विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.